सभापती महोदया महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सण दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या दृष्ट्या मागासवर्गांकरता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे काय अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे होयचे एकमत आहे होयचे एकमत आहे महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात आले